संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.
सटाणा शहराला बाह्य रस्ता व उड्डाणपूल नसल्यामुळे शहरातून जाणाऱ्या एकमेव साक्री शिर्डी महामार्गावर गेल्या अनेक दिवसांपासून वाहतुकीचे तीन तेरा वाजले आहेत. शहरात सुमारे 2 किलोमीटर असलेल्या या मार्गावरून वाहन चालविताना चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. रस्त्याच्या दुतर्फा व्यापारी संकुले असल्यामुळे कडाक्याच्या उन्हात वाहतुकीची कोंडी झाल्यामुळे नागरिकांची दमछाक झाली आहे. तर वाहतूक कोंडी बघून वाहतूक पोलीसही हतबल झाले आहेत. वाहतूक सुरळीत करण्यास पोलिसांची दमछाक होत आहे. सटाणा शहरातील साक्री शिर्डी महामार्गावर लग्नसराईची धामधूम सुरू असल्याने वाहनांच्या संख्येत भरमसाठ वाढ झाली आहे. कंधाने फाटा शहरातील मध्यवर्ती भागात आणि भाक्षी रोडला मंगल कार्यालये असल्यामुळे लग्न समारंभास जाण्यासाठी वाहनांची प्रचंड प्रमाणात वाहतूक वाढली आहे. दररोजच्या वाहतुकीमध्ये या वाहनांची संख्या वाढल्यामुळे वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली आहे. शहरातील या मुख्य रस्त्यावर महाविद्यालय, नगर परिषद, शाळा, बँका, शासकीय कार्यालय, बस स्थानक, बियर बार आदी असल्यामुळे विद्यार्थी व नागरिकांना याच मार्गाचा वापर करावा लागतो. दुपारच्या कडाक्याच्या उन्हात बँकिंग कामांसह शासकीय कामांसाठी कार्यालयात जाताना उन्हाच्या तडाख्याबरोबर वाहतूक कोंडीचा सामना या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाला करावा लागत आहे. सायकलसह स्कूटी, मोटरसायकल चालकांना जीव मुठीत धरून मार्गस्थ व्हावे लागत आहे. तर पादचाऱ्यांना रस्ता ओलांडणे नाकेनऊ बनत चालले आहे. रस्त्यावरील वाहनांच्या प्रदूषणासह कर्कश आवाजामुळे रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या व्यापारी संकुलातील व्यापाऱ्यांचे जीवन हैराण झाले आहे. ही वाहतूक कोंडी कधी मिटणार असा सवाल विचारला जात असताना उड्डाणपूल आणि बाह्य रस्त्याची आठवण नागरिकांना येऊ लागली आहे. शहरातील वाहतूक कोंडी सुरळीत करताना वाहतूक पोलिसांना मोठी कसरत करावी लागते, तर वाहतुकीत छोटासा अपघात झाल्यावर वाहतुकीला तासनतास मोठा खोळंबा होतो. शहरातील उपनगरांमध्ये दवाखाने असल्याने रुग्णवाहिकांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. वाहतुकीचा प्रश्न कधी मिटणार याचे समाधानकारक उत्तर कोणालाही देणे शक्य होत नसल्यामुळे नागरिक संभ्रमावस्थेत आपली वाट मार्गस्थ करीत आहेत.
I News.